शस्त्र त्याग तव शत्रू तुजला, शस्त्र त्याग तव शत्रू शोभे तुजला. कातर होसी समरी मग तू वीरोत्तम कसला, हे शस्त्र ते सुधीर होऊन, हे शस्त्र ते, हे शस्त्र ते सुधीर होऊन रक्षाया धर्मा, रक्षाया धर्मा.
महेश्वरच्या नर्मदेच्या काठावरती असणाऱ्या राजधानी बनवलेली होती आणि सगळा जंगली परिसर होता. त्या जंगली परिसरामध्ये चोर, दरोडेखोर, डाकू यांचा धुमाकूळ होता. त्यावेळेस या पिंडाऱ्यांचा, चोर दरोडेखोरांचा, डाकूंचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी एक पैज लावली. खरं तर पैज म्हणण्यापेक्षा एक स्वयंवर ज्याला म्हणतो आपण, ते स्वयंवर त्यांनी ठेवलं. ही स्वयंवर खरं तर पुरातन भारतामध्ये, प्राचीन भारतामध्ये झाल्याचे आपण ऐकलेले आहे, परंतु आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये ह्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी अशा पहिल्या महिला आहेत, साध्वी आहेत, ज्यांनी स्वतःच्या मुलीचं स्वयंवर ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जो कोणी हे पिंडारी, चोर, डाकू, दरोडेखोर ह्यांचा बंदोबस्त करेल आणि ह्या माळव्यातल्या आपल्या प्रजेचं रक्षण करेल, त्या वीर पुरुषाशी माझ्या मुक्तेचं लग्न मी लावणार आहे. आणि आदिवासी समाजातल्या, जे धनगर समाजातली नाही आहेत, त्या आदिवासी समाजातल्या यशवंतराव फणसे नावाच्या युवकांनी अहिल्याबाईंची हा पण पूर्ण केला आणि त्या यशवंतराव फणसेंशी अहिल्याबाईंनी मुक्ताबाईची लग्न लावलेलं आहे. समरस हिंदू समाजाचं स्वप्न, जो हिंदू समाज अनेक भ्रामक खोचक समजुतीमध्ये अडकून गेलेला होता, त्या ह्याच्यातून अहिल्याबाईंनी अशा पद्धतीने या समाजाला बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये समरस हिंदू समाज ज्यावेळेस आजच्या युगामध्ये आपण हा विचार करतो, त्यावेळेस 300 वर्षापूर्वी, 250 वर्षापूर्वी अहिल्याबाईंनी स्वतःच्या कर्तृत्वाने आणि स्वतःच्या जीवनातल्या उदाहरणांनी ही उदाहरणं घालून दिलेली होती. अशा कितीतरी घटना आपल्याला सांगता येऊ शकते.
अहिल्यादेवी
जसं आता सुरुवातीला सिंधुबंदी सांगितली, तसं त्या सिंधुबंदीच्या ह्याच्यावरनं आपल्याला अजून एक उदाहरण खरं तर सांगता येऊ शकतं. 1926 मध्ये यशवंतराव होळकर इंदूरचे, होळकरांच्या घरामध्ये यशवंतराव 2-3 यशवंतराव होऊन गेलेले. 1926ला यशवंतराव होळकरांनी एका अमेरिकन महिलेशी लग्न केलेलं होतं. 1926ला. त्यावेळेचे जे महाराज, इंदूरचे महाराज यशवंतराव होळकर यांनी अमेरिकन युवती मिस मुलर यांच्याशी लग्न केलेलं होतं आणि त्यावेळेस भल्या भल्यांनी त्या लग्नाला विरोध केलेला होता. म्हणजे त्यांचं लग्न होऊ नये, त्यांना ब्राह्मण मिळू नये अशी सुद्धा व्यवस्था हे 1926 मध्ये केलेली होती. आणि त्यावेळेस स्वतंत्र सावरकरांनी पुढाकार केलं आणि हिंदू महासभेने त्या लग्नाला सपोर्ट केला आणि सावरकरांनी त्याला उपाध्याय ब्राह्मण मिळवून दिले. हे आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे. अहिल्यादेवी.